नमस्कार कोकणकर, पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, 2 दिवस झाले जोरदार पाऊस पडत आहे आणि पर्याला पण पाणी आलं आहे. तर आता आम्ही आलो आहे मासे पकडण्यासाठी. तर कांडाल तर लावले अगोदर, हे बघू शकता, हे सफेद कलरचे जे तुम्हाला थर्माकॉल दिसत आहेत तिकडे कांडाळ लावले. आता पाऊस थोडा थांबला आहे, कांडाळ लावून झाला अर्धा तास. आता बघूया किती मासे भेटतात ते, कारण आता उगावणीचे मासे चढायला चालू झाले आहे. आमच्याकडे उगावणीचे मासे बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असतील ते तुम्ही सांगा. काय काय ठिकाणी तर वळगणीचे मासे असं बोलतात. तर एवढे अजून मासे चढायला लागलेच नाही. पाऊस पण थोडा थोडा आहे, पाणी पण पाहिजे तसं वाढलं नाही, थोडंच पाणी वाढलं आहे. ते सुद्धा खडूळ गडूळ पाणी आहे बघा. तर मासे चढायला लागलेत एक दोन एक दोन असे. बघूया आता किती मिळतात ते, कारण जरा पाऊस जोराचा आला तर मासे पटापट चढतात वरती. तर एक मासा लागलाय बघा, एक मासा लागलाय, टाक इकडे. असे एक दोन एक दोन लागले तरी आपल्याला खूप झाले. बघा एक हा इथे कुठे टाकला रे? हा इकडे आहे दोन, हा एक लागला, तीन. तर बऱ्यापैकी चांगले मासे लागतात हे बघा. आता अर्ध्या तासात तीन, हा बघा एक, चार. बघूया किती लागतात ते. जरा पाऊस आला आता तर पद्धतशीर मासे लागतील. तर मित्रांनो, असे कोकणातील तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील वेगवेगळ्या सीझनचे, तर नक्की मित्रांनो कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता बघूया मित्रांनो किती मासे लागतात. तर हा मासा आहे मित्रांनो, वळगणीचा मासा, मळी मासा बोलतात ह्याला, कारण ह्याला खाण्याची टेस्ट ही मित्रांनो खूप वेगळी असते, मजा येते खायला. आणि आता ते अंडी सोडायला येतात, त्यांची अंडी पण खाण्यात खूप मजा असते. तर बघूया किती आहे बघा, अजून एक काढला. तर लागतायत बऱ्यापैकी चांगले लागतायत, कारण पाऊस जर आला ना मित्रांनो, पाऊस जर आला तर पद्धतशीर मासे लागतील. कारण अर्ध्या तासातच 10-12 मासे लागलेत. तर वलगणीचा मासा, आमच्याकडे चढणीचा मासा म्हणतात. तर पहिल्या पावसातले खेकडे पण मित्रांनो चालू झालेत. काल आम्ही गेलो होतो खेकडे पकडायला, पण व्हिडिओ करण्यासारखे काही चान्स नव्हता. पाऊस पण होता आणि रात्रीचा कॅमेरा कसा पकडायचा तो मोठा प्रश्न होता, म्हणून आम्ही काय व्हिडिओ केलाही नाही. पण अचानक भयानक आणि आता आम्ही मासे पकडायला बघा. तर ही आहे शिंगटी, शिंगटी मासा. आणि माझे फंटर पण आले आहेत बघा. बंटी काका कुठे गेला आहे ह्याची फक्त ते घरी येऊन कर चौकशी करत असतात, बंटी काका कुठे गेला आहे. मग बंटी काका कुठे गेला त्याच्या मागून ही माझी फंटर येत असते कायम. अजून दोघं जण यायचे बाकी आहेत, ते पण आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो थोडा पाऊस आला पाहिजे, पण आता पाऊस थोडा थांबला आहे. पाऊस आला तर पटापट मासा लवकर लवकर मासा चढतो वरती. का पाऊस थांबला का ते चढणीचे मासे असतात ते थांबतात जाग्यावरती, जिकडे कोंड असेल तिकडे थांबतात. तर पाऊस तर मित्रांनो भरला आहे, ढग तर आले आहेत. बघूया थोडा सर आली पावसाची तर मिळतील मासे.
झटका दिला ना हातातून जाते.
तर मित्रांनो दोन प्रकारच्या कांडाल टाकल्या आहे. एक मोठी कांडाल आहे म्हणजे एक बोटी आहे, आणि दुसरी जी कांडाल आहे इकडे ती अर्ध्या बोटीची कांडाळ आहे. कारण त्या अर्ध्या बोटीची जी कांडाळ आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगले मासे लागत आहेत. कारण अजून नदीचा जो मासा या साईडून येणारा तो अजून काय वरती आलेला नाही, त्याच्यामुळे मोठा माऱ्याची जी मासे आहे, एक बोटी जी कांडाल आहे त्याच्यामध्ये अजून काय मासे लागले नाही. पण अर्ध्या बोटीची जी कांडाल आहे त्याच्यामध्ये 15 ते 20 मळी मासे लागले आहेत. म्हणजे हा जो मळी मासा आहे तो आजूबाजूच्या कोंडीतला आहे, जो जमा असतो, साचलेला असतो तो. कारण नदीचा मासा आला तर त्याला मोठ्या माऱ्याची कांडाळ लागते, ती पण आपण लावलेली आहे. जी एक नंबरला लावली आहे ती मोठ्या माऱ्याची कांडाळ आहे, आणि त्याच्या पुढे जी थर्माकॉल दिसतात वरती हे व्हाईट कलरची, ती छोट्या माऱ्याची कांडाळ आहे. तर नदीचा मासा जर आला वरती तर ह्या मोठ्या कांडाळमध्ये लागू शकतो, कारण ती मोठ्या माऱ्याची आहे. पण अजून काही त्याच्यात एक पण नाही लागला आहे. पण जी छोट्या माऱ्याची आहे त्याच्यामध्ये 15-20 लागलेत. बघू आता जर पाऊस आला तर वरती वरती मासा येईल नदीचा, तर या साईडला खालती नदी आहे. कारण रात्रभर पाऊस पडतोय म्हणजे मासा वरती येणार. पाऊस चालू झाला तर लवकरात लवकर अजून वरती लवकर येईल. कारण पाऊस थांबला की मासा पण अशा मोठमोठ्या कोंडी असतात त्याच्यामध्ये मासा तिथेच राहतो, आणि जेव्हा पाऊस पडायला लागेल तेव्हा पुन्हा तो वरती चढणीला अंडी सोडायसाठी जात असतो. तर आता पहिली फेरी आमची पूर्ण होते. आता पहिल्या फेरीत किती मासे लागले ते तुम्हाला मी दाखवेन. अजून काढायचे बाकी आहेत, भाऊ काढतोय माझा, कारण मी पण गेलो असतो पण इथे कॅमेरा पकडणारा कोण आहे नाही शूटिंग करण्यासाठी. काही एवढे मासे जास्त लागलेत ना की दोघंजणं आम्ही जाऊन काढण्यासारखे, कुठे कुठे एक एक दोन दोन लागत आहेत. आणि पाणी पण शांत असल्यामुळे काय एवढी घाई नाही मासे काढायची. तर मित्रांनो पहिल्या फेरीत आम्ही आता मासे काढलेत, बघू शकता.
तर ही साईज आहे मळी मासा. हा चढणीचा मासा आता म्हणजे आजूबाजूच्या ज्या कोंडी असतात त्याच्यामध्ये हा मासा राहिलेला असतो. तो मासा आता चढणीला लागला आहे. तर पहिल्या फेरीत आम्हाला बघू शकता तुम्ही एवढे मासे भेटलेत. आणि ही जी सोनेरी कलरचा हा मासा दिसतोय, हा सोनेरी कलरचा मासा आहे, त्याला आमच्याकडे पिताकडी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता पहिल्या फेरीत किती मासे भेटलेत. दाखव जरा इकडे जवळ आहे. तर मित्रांनो पहिल्या फेरीतच एवढे भेटलेत, चांगल्यापैकी चांगले मासे पहिल्या फेरीत भेटलेत. जर पाऊस चालू झाला तर अजून मिळतील, बघूया आता किती मिळतात. आता पुन्हा आम्ही कांडाल तशीच ठेवली आहे. आता परतच्या फेरीत आम्ही दुसऱ्या फेरीत जेव्हा काढू तेव्हा तुम्हाला दाखवेन किती मिळतात ते. तर मित्रांनो आता पाऊस पण चालू झाला आहे. आता दुसरी फेरी आम्ही आता काढायला निघालो आहे मासे. बघूया दुसऱ्या फेरीत किती मिळतात ते, कारण पाऊस पण चालू झाला आहे. मासा येतो, हे बघा केवढा मोठा लागला आहे. तर हे आहे शिंगटी, हा शिंगटी मासा आहे. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? काय काय ठिकाणी वालय पण बोलतात, पण आमच्याकडे शिंगटी बोलतात. एक शिंगटी भेटले, अजून काय काय लागले बघूया. मळी मासा लागलाय, इथे पण एक मळी मासा लागलाय मोठा. सज्जन लागलाय, सज्जन. इथे पण आहेत दोन, तो तिथे आहे त्या साईडला. हे बघ इथं पण आहे दोन. नाही टकल्या टाकतो कोचून. एकाच ठिकाणी दोन मासे लागले बघा.
जिवंत आहे हा?
<laughs> तर मित्रांनो, दुसऱ्या फेरीत पण बऱ्यापैकी चांगले मासे लागलेत. आता पुन्हा एकदा पाऊस चालू झाला आहे, बघू किती मिळतात. कारण जोपर्यंत पाणी कमी आहे तोपर्यंत आपली कांडाळ त्या पाण्यात राहू शकते आणि एकदा पाण्याचा प्रवाह वाढला की आपली कांडाळ वाहून जाईल. म्हणून जे काय पाऊस आणि पाणी कमी आहे तेव्हाच आपल्याला काय मासे मिळतील ते मिळतील. बघूया किती मिळतात ते. तर मित्रांनो, थोड्या विश्रांतीनंतर आता बघूया पुन्हा किती मासे लागलेत, कारण एकदा पाऊस लागून पण गेलाय. बघूया रे, तू हलवू नको, कसा नाही दिसणार. मळी मासा, मळी मळू मासा. तर लागतायत एक दोन एक दोन.
या तिसऱ्या खेपेत आतापर्यंत
गुड कॅच.
जिवंत आहे. लगेच बसला. अरे पानांवर ठेवायला सांगितलंय.
चालेल, ठेव असे, नंतर काढू एकदम पानावरती.
ठेव ठेव त्याच्यातच. तुला समजत नाही.
तर मित्रांनो, चढणीचा मासा आहे ना, उगावणीचा, वलगणीचा मासा बोलतात, तो पाण्याच्या विरुद्ध दिशेने असा वरती येत असतो. कारण हे पाणी खालती वाहत आहे, तो खालती मासा असतो तो पाण्याच्या विरुद्ध दिशेने असा वरती वरती येतो. कारण जसा पाण्याचा प्रवाह कितीही असला तरी तो पाण्याचा प्रवाह तोडत तो वरती वरती जात असतो. कारण ही माशांची खासियत असते. कारण जो पाण्याचा कितीही जरी स्पीड असेल तरी त्या स्पीडला तो मासा कापत असा वरती वरती जात असतो पोहत. म्हणून आताच्या सीझनला, पावसाळी सीझनला जो मासा पकडतात त्याला चढणीचा मासा बोलतात आमच्याकडे. कारण जसा तो पाण्याचा प्रवाह वाढत जातो तसा तसा वरती जात असतो.
चांगलेच मासे लागलेत आता. शेवटी एकदम तुम्हाला नक्की मी दाखवेन की एकूण किती मासे भेटलेत ते. झाडं पण मस्तपैकी 2 दिवसात हिरवीगार झालेत, कारण पावसाच एवढा चांगला पडतोय. आता आमचा हमू पण मासा काढतोय. मुंबईवाले कसे मासे काढतात बघूया, कांडालीत लागलेले. आणि टकली कोचतो का शेपडी कोचतो ते बघूया. कांडाल फाडू नको फक्त. आणि काढला नाही, बघूया, दाखव जिवंत आहे काय जाणार, दाखव. हा थांब थांब थांब, ब्लर झाला तो, थांब क्लिअर करतो त्याला. हा एक मासा काढलाय हमूने, तो सुद्धा आता जाणार वाटतं, घालवला. <laughs>
काय?
नाही पकडला, नशीब वाचला.
कसं घेऊ तू काय पण लागला.
बघायची वर उचलायची कांडाल म्हणजे समजतं काय लागलं ते. हे बघा शिंगटी, काय शिंगटीचा काटा लागतो.
लागला नाही,
<laughs>
ते आठवण आली ना म्हणून मी सोडली.
तर मित्रांनो बघा कांडालीत कसे मासे लागलेत. एकाच ठिकाणी इथे 3 मासे लागलेत इथे बघा.
खाली
आणि या साईडला पण बऱ्यापैकी चांगले मासे लागले. हे बघा या साईडला आहेत. पुढे घे, पुढे घे, पुढे उचल. तर जरा असे मित्रांनो मासे लागले ना तर पकडायला मजा येते. छोटे छोटे आहेत पण खूप असे लागलेत. ठीक आहे चालेल, काढून घे चल. तर आता आधी आपण काढूया, नंतर पुन्हा आपण व्हिडिओ चालू करू. तर बघूया किती आहेत, कारण पाण्यातून इकडे काढून तिकडे टाकायला लागतात असे.
मोबाईल पाऊस आला.
तर मित्रांनो पाऊस आलाय, आपण पण पाण्याच्या बाहेर जाऊया आणि नंतर पुन्हा व्हिडिओ करूया.
तर चला मित्रांनो आता
एक कांडाल काढून झाले, आता दुसरी काढूया. 1 वाजला आता, दुपारी जेवायला जायचं आहे. तर आता कांडाल काढूया. तुम्हाला आता दाखवतो किती मासे भेटले 2-2.5 तासामध्ये.
ठीक आहे.
इथे एक शिंगटी लागली आहे मोठीशी बघा.
वा, म्हणजे डायरेक्ट लागला काठी.
<laughs> त्याने डायरेक्ट कॅच पकडला. आणि त्या शिंगटीला एक काटा असतो तोंडाच्या साईडला, 2 काटे असतात.
गुंडला लागेल ना? कुठून गुंडला लागते?
ते काटे कुठून पण गुंडल, इकडनंच गुंडल ना. लास्ट कुठं आणलं होतं? ही काही जमा करतच नाही यायचे ना. तर मित्रांनो अशी कांडाळ काढताना व्यवस्थित काढायला लागते, कारण ती एकदा गुंतली का तिला सोडवणे खूप कठीण जातं, कारण कचरा वगैरे पण खूप अडकला आहे, तो साफ करावा लागतो. त्याच्यातच वेळ जास्त झाला, तर आधी साफ करूया.
अरे बाबा फाडली नाही इथून टाकली.
चला बघूया, आधी साफ करूया, नंतर मग मासे बघूया किती आहेत ते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही कांडील एकत्र करावी लागते. तर हिला काठी नसते, जो थर्माकॉल असतो तो असा एका साईडला पकडून वरती एकत्र करावा लागतो. तर कचरा बघू शकता तुम्ही किती अडकला आहे ते, कारण जे पाणी वगैरे असतात वाहत येतात वरून, ती अडकतात. तर तुम्हाला मी दाखवतो थोड्या टायमाने किती मासे लागले ते, किती मासे पकडले ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. स्टॉप कर जरा आता, 1-2 सेकंद झाले का लगेच बंद करायचं, मग कशी बॅग जात नाही ती. तर मित्रांनो, आता कांडाळी काढून झालेत दोन्ही पण, बघू शकता. तर एवढे मासे भेटलेत आपल्याला, 1.5-2 तासामध्ये एवढे मासे भेटलेत, पुष्कळ भेटलेत. तर आता आपण पुढे नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा नक्कीच भेटू. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत.